अनेक लेखकांनी, कवींनी आईवर अनेक कविता केल्या, अनेक पुस्तकं लिहिली, अनेक लेख लिहिले गेले. आई असतेच हो अशी. पण म्हणून संसारातलं, आपल्या आयुष्यातलं बाबाचं महत्व कमी होत नाही ना. विशाल उशिरे या कवींनी बाबा तुझ्यावर लिहायचं राहूनच गेलं ही एक कविता खूप छान लिहिली. मला खूप आवडली आणि म्हणून खास तुमच्यासाठी. तुझ्या खरबुड्या हातांना उपमा कसलीच मिळाली नाही, तुझ्या खरबुड्या हातांना उपमा कसलीच मिळाली नाही आणि तुझी पडद्यामागची भूमिका आजपर्यंत मला कधी कळली नाही. आज कळतंय तेव्हा योगायोग कसा घडायचा, आज कळतंय तेव्हा योगायोग कसा घडायचा. मी उशिरा आलो की नेमका तूच कसा दार उघडायचा. हे जग बघ ना, तुझं प्रेम कसं वरवर पाहून गेलं. हे जग बघ ना, तुझं प्रेम कसं वरवर पाहून गेलं. नि माफ कर बाबा, तुझ्यावर लिहायचं राहूनच गेलं. बनियनला पडलेली भोकं नि साबणानं खरवडलेली दाढी, बनियनला पडलेली भोकं नि साबणानं खरवडलेली दाढी, मग कळलं कशी आली माझ्या नशिबात गाडी. कळलंच नाही जिंदगी किती स्वस्त होती, कळलंच नाही जिंदगी किती स्वस्त होती आणि घामात अश्रू लपवायची तुझी आयडिया मस्त होती. परिवाराच्या समईत जळताना तेलही झिरपून गेलं, परिवाराच्या समईत समवेत जळताना तेलही झिरपून गेलं. नि माफ कर बाबा, तुझ्यावर लिहायचं राहूनच गेलं. बाबा तू संध्याकाळी दमून थकून यायचास, बाबा तू संध्याकाळी दमून थकून यायचास, पण हातांचा झुला नि पायावरचा पर्वचा चुकवला नाहीस रे. जाऊ दे ना बाबा, तू गेल्यावर हे सारं बोलण्यात काहीच अर्थ नाही. जाऊ दे ना बाबा, तू गेल्यावर सारं बोलण्यात काहीच अर्थ नाही आणि तुझ्या जबाबदाऱ्या माझा खांदा पेलवल इतका तर तो समर्थ नाही. बाबा आम्हा सर्वांचे मळे फुलवून तुझं शिवारच कसं करपून गेलं. बाबा आम्हा सर्वांचे मळे फुलवून तुझं शिवारच कसं करपून गेलं. आणि माफ कर बाबा, तुझ्यावर लिहायचं राहूनच गेलं. बाबा तुझ्यासारखा मौल्यवान दागिना वृद्धाश्रमात सजवतात. बाबा तुझ्यासारखा मौल्यवान दागिना वृद्धाश्रमात सजवतात आणि सटवी शेवटी त्यांचीच होते आणि ते नशिबाला लाजवतात. खरंच सटवी वगैरे काही नाही रे, खरंच सटवी वगैरे काही नाही रे, सारं काही झूट आहे. सटवीचा खेळ नशिबाला आधार देतो आणि खऱ्या अर्थानं माझ्या जगण्याला तुझाच घाम आकार देतो. तुझ्या नसण्यानं अस्तित्व कसं हरवून गेलं.
तुझ्या नसण्यानं अस्तित्व कसं हरवून गेलं. अन माफ कर बाबा, तुझ्यावर लिहायचं राहूनच गेलं. बाबा पण होतास कोण तू नक्की? बाबा पण होतास कोण तू नक्की? माझ्या नशिबाची शिदोरी होतास, माझ्या संस्कारांची तिजोरी होतास, जगण्याची वजाबाकी बरोबरी तू होतास. अरे वरवर मी, अंतरी तू होतास. अरे आई तर खरंच काटकसरी होती. अरे खरंच आई तर काटकसरी होती, खरा संसारी तू होतास. आणि आयुष्यभर माझ्यासाठी तोट्यात गेलेला इतका मोठा तू व्यापारी होतास. बाबा तू तू होता, तुझी जागा कोण नाही घेऊन गेलं. बाबा तू तू होतास, तुझी जागा कोण नाही घेऊन गेलं. आणि माफ कर बाबा, तुझ्यावर लिहायचं राहूनच गेलं. बाबा आता तरी सांग ना, अशी नक्की कोणती उंची गाठत होता? बाबा आता तरी सांग ना, अशी नक्की कोणती उंची गाठत होता? आणि आज तुझ्या पुढं गाभाऱ्यातलाही फिका वाटत होता. बाबा कधी वासराची गाय झाला नाही. बाबा कधी वासराची गाय झाला नाही, लंगड्याचा पाय झाला नाही, दुधाची साय झाला नाही. अरे या जगाला काय काय सांगू आता, माझ्यासाठी काय काय झाला नाही, माझ्यासाठी काय काय झाला नाही. धन्यवाद.
अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या पुस्तकं, कथा आणि कवितांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि कविता कशी वाटली ते आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कळवा. Thank you.